रहा, आनंदी राहा, आरोग्यपूर्ण राहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आता सकाळी वाजले सहा आणि आम्ही निघालोय
मांढर देवीला.
मांढर देवीला आई काळूबाईच्या नावाने. चांगभलं गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आता आपण चाललोय ना आईला भेटायला. चला मग. हा
खूप भारी वाटते.
चहा पिते ना. हम्म, झाला नाश्ता ना. आम्ही पुण्यामध्ये थांबलोय ना, आता हे पुणंच आहे ना. पुण्यामध्ये थांबलोय नाश्ता करायला. आणि मग नाश्ता केला, पोहे, मिसळ, मेंदूवडा असं खाल्लंय आणि आता चहा घेतोय. ही बघा चहा. <laughs> आता नाश्ता करून आता परत चाललो आम्ही आता भोर मार्गे मांढरला. <laughs> आई काळूबाईच्या नावाने. काय गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. हळद कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनवू किती, हळद कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनवू किती. या या आईचा, या या देवीचा, या या बाईचा मळवट भरवान बाईला सोसना गारवा. या देवीचा मळवट भरवान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, आई काळूबाईची पाहत होते वाट, आई काळूबाईची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात आई काळूबाईची पाहत होते वाट, आई काळूबाईची पाहत होते वाट. नाशिकचे भक्त बोलवा हो, आईची ओटी भरा हो. नाशिकचे भक्त बोलवा हो, आईची ओटी भरा ग. नारळाने खना नारळाने आईची ओटी, खना नारळाने आईची ओटी, ची पाहत होते वाट, आई काळूबाईची पाहत होते वाट, आई काळूबाईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, आई काळूबाईची पाहत होते वाट.
आई काळूबाईची पाहत होते वाट, आई काळूबाईची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, युक्ता देवीला.
हे बघा, हे ओमकार हॉटेल आणि लॉजिंग. आम्ही गेले किती बावीस वर्षे आम्ही इकडे येतो, बावीस तेवीस वर्ष झाले आम्ही ह्याच हॉटेलमध्ये येतो आणि अगदी घरगुती संबंध झालेत आमच्या यांच्याबरोबर. सुंदर असं सुंदर आहे त्यांचं हॉटेल. हां, तर किती वर्ष आपण जाताना आपण घेऊया ना, आम्ही इथेच येतो यांच्याकडे, एवढे वर्ष झाले. त्यामुळे इथे सगळे आज एवढी गर्दी आहे ना, इथे खूपच गर्दी आहे. सगळ्यांचे छबीने घेऊन येतात इथे, मस्त लाडू मिळतात, कंदी पेढे मिळतात, सातारी. किती गर्दी आहे बघ आज. हे बघ ना, आपण आलो तेव्हा पण एवढी गर्दी होती आणि आत्ता पण एवढी गर्दी. आणि आता तिकडून तसं जायचंय पूर्ण. मोनिका है ना, आपल्याला किती जायचंय आपल्याला मस्त. तर मग आता आपण थोडंसं आवरूया आणि मग जाऊया दर्शनाला, आहे ना? हा युक्ता, हे बघ युक्ता, ही बघा युक्ता. ते बघ बॅग घेऊन येत पप्पा इकडे. युक्ता इकडे. चला आता हा बघा, हा हे हा रूम आहे तो आम्ही गेली एवढी बावीस तेवीस वर्ष हाच रूम घेतो. हा सगळा आम्ही फुल फॅमिलीसाठी असा घेतो. आणि हा आणि हा रूम का घेतो, कारण इथून आईचं मंदिर दिसतं म्हणून, इथे समोरच आईचं मंदिर दिसतं म्हणून त्यांना माहिती आहे की मला हा चार नंबरच लागतो. मग त्या चार नंबरवालाच मला देतात. त्यांना माहिती आहे की ह्यांना ना हा आवडतो, कारण इथून आई दिसते, आईचं मंदिर दिसतं. हॅलो आई.
डायरेक्टली करू.
हे आम्ही चाललो आता वरती मांढर गडा. सगळेजण असे चाललेले त्या बसमधून. तर अशी ही बस आहे, ती वरती घेऊन जाते आणि परत खाली सोडते. असं. ए चल, ही बघा, ही बघा मोनिका कोणाचा फोटो काढत होते. ओ my. हा कुठे जायचंय बसने? पूर्वा मांढर देवीला जायचंय. ही बस आहे, त्या बसनी जायचंय. ही बस आहे त्यानेच वरती जायचंय. आप-, आधी आपली बस, आपली गाडी घेऊन जाऊ शकत होतो, पण आता नाही. दुर्वा आणि मी आम्ही चाललो गडावर.
बस.
बसली बसमध्ये बसलो आम्ही आता आणि चाललोय. सायली सगळं धुकं धुकं आहे बघ खाली, है ना? एवढं उंच बघ, एवढ्या उंचावर आपण आलो आहे ना. अहो असं वरती असं हो आलो आपण आता इथे.
बाब इकडे खेळायला तर मी खेळेल आता, मी खेळेल युक्ता सोबत इकडे.
हा हे बघ इथे मंदिर आहे ना आता. हो हो युक्ता बरोबर खेळा है ना. आणि इथे समोर मंदिर आहे हळू.
ऐको
काळूबाई तुझी आरती ओवाळू मनुभावे काळूबाई तुझी. घनघोर गाजी आजोबा तुला मांढर गावातुनी घेतला अवतार माता तू पार्वती भवानी. कलिकासुर दैत्या मारुनी उभी गडावर, कलिकासुर दैत्या मारुनी उभी गडावर. कालातीती महाकाली घटनाम विघ्न हरती, आरती ओवाळू मनुभावे काळूबाई तुझी मूर्ती. आरती ओवाळू मनुभावे काळूबाई तुझी मूर्ती. जय देवी जय देवी काळूबाई पाझरल्या ज्योती, जय देवी जय देवी काळूबाई पाझरल्या ज्योती. आरती ओवाळू मनोभावे काळूबाई तुझी मूर्ती. आरती ओवाळू मनोभावे काळूबाई तुझी मूर्ती.
सर्व भाविकांनी
खूप घेतोय आम्ही. इथे सगळं विकणाऱ्यांची गर्दी अशी
दुसरं काय द्यायचं?
नाही, बस असं पायऱ्यांनी चढत चढत असं वरती जायचं. इथे सगळे इथे आहे काळूबाईची मूर्ती,
खेळणं घ्यायचं.
असं सगळं आहे इथे आहे ना. काळूबाईची मूर्ती, काळूबाईचं सगळं सगळं आहे ना इथे.
आई खेळणं.
सगळे असे
दुर्वा दुर्वा.
इथे पेढे प्रसाद. त्यांच्याकडे खडी साखरेचा प्रसाद होता का?
हो, तिथे होता. आता बघू खालती.
बांगड्या, मग मोनिकाने बांगड्या भरल्या. बघू मोनिकाच्या हातात बांगड्या आहे बघा, मोनिकाने बांगड्या भरल्या. हम्म दुर्वाच्या बांगड्या, दुर्वानी ह्या बांगड्या भरल्या आहे ना, छान आहे ना. छबीने आणले त्यांनी सगळ्यांनी, ते आईच्या दर्शनासाठी नेत आहेत. तर आईचं दर्शन घेऊन मग ते छबीने आपापल्या घरी घेऊन जाते. किती सुंदर सुंदर आहेत बघा, असे छबीने नेत आहेत बघ कसे. ते सगळे आराधी आपल्या आपल्या देवीच्या दर्शनासाठी चाललेत है ना. किती सुंदर ना.
किती छान छान छबीने येत आहे ना, एकापेक्षा एक अशी सुंदर सुंदर मूर्त्या आहेत आईच्या. वाव, किती सुंदर आहे ना आई काळूबाईच्या नावाने चांग भलं. किती सुंदर आहे बघ.
काय हिरव्या साडीवर
हा हम्म, तिकडून पण बघ ना, किती सुंदर बघ ना, त्या आईला मिळवायला आणतायत ना, भेटवायला. खूपच सुंदर अशी दुकानं आहेत है ना सगळी. काळूबाईची मूर्त्या, प्रसाद, काळूबाईच्या छान छान मूर्त्या, कुंकू, हळदी.
बघितलंच नाही मी कधी. आपण डायरेक्ट मंदिरात जातो.
हा मग मन म्हंटल इकडून चल, इकडून चढता चढता मस्त असं सगळं भेटतं.
म्हणजे मला वाटलं किती चालायचंय.
नाही असं सगळं हे करू शकतो. काय ग पितांबरी वगैरे करतो तेव्हा बघ, याचं पण चित्र बघ. ठीक आहे, याचा चेहरा बघ, तो चेहरा असा एकदम हे वाटत होता ना.
हो. हा.
गर्दी आहे बघ, एवढी गर्दी आहे बघ. ए रडू बाई रडू, कोपऱ्यात बसू. कशी रडते ग माझ्या बाबडू, कशा रडतोय ग. ए रुमालनी डोळे पुशा रे, तिचे डोळे पुशा. बाबू रडतोय बघ केवढा. आम्ही आम्ही हिरव्या साड्या नेसलोय आणि आईला पण हिरवी साडी आहे बघ. आईसाठी पण हिरवी साडी असं आहे ना. बघ आई युक्ता कशी रडते. लाईन मध्ये आहोत आम्ही. एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे की लाईन एवढी आहे आणि आम्ही लाईन मधूनच जायचंय नाही का, दर्शनाला जायचंय तर लाईन लावूनच जायचं.
रांगेत आपण.
ते दर्शन नाही झालं तर उलट जीवाला असं हे होतं.
त्यांनी सगळे शर्ट टाकले त्याच्यामध्ये.
हा, असं दिसत नाही का? पॉलिश केलेली आहे ना.
ते तांदळाची पिशवी द्या ना.
असंच दिसत.
तेच बोलतोय तुम्हाला.
हे प्लेन आहे जरा.
थंड पण बसवलं तिथे लोक झुंबर.
नारळ घेऊन यायचे डॅडी नारळ. जाऊया का बाकी? त्यांनी पैसे घेतले नारळाचे. आता नारळ. आता आपण चाललो ना आता घरी. आता बोर महाबळेश्वरला. आता आपण बोर मार्गे आलेलो, आता आपण वाई मार्गे खाली उतरतोय आता, है ना, वाईला.
वरचा बंगला तिथे रस्ता केला वाटतं सरळ.
हम्म. तोच रस्ता आहे ना.